दाखवले दुपारचे 2 वाजता आपण पाहताय माझा मिड डे या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डांच्या घरी झालेल्या दरोड्याची आणखी एक उकल झाली आहे. या प्रकरणी आता आणखी एक 4 जणांना अटक करण्यात आली आहे. संतोष लड्डांचा वर्गमित्र बाळासाहेब इंगोलेंसह आता चौघांना अटक करण्यात आली आहे. बाळासाहेब इंगोलेनच आता लड्डांच्या घरी सोन्याची टीप दिली होती अशी माहिती आता तपासातून समोर आली आहे. बाळासाहेब इंगोलेंचं लड्डांच्या घरी येणं जाणं होतं. इंगोलेनं आजीनाथ जाधवला आणि जाधवनं गणेश गोराडेला टीप दिली होती आणि त्यानंतर गणेश गोराडेकडून महेश गोराडेला सोन्यासंदर्भात टीप देण्यात आली. तिथून ही माहिती महेश गोराडेकडून देवीदास शिंदेला सुद्धा देण्यात आली. इंगोले लड्डांच्या घरी जाताना भाजीपाला न्यायचा आणि तसंच 20 वर्षांपासून इंगोले लड्डांच्या कंपनीमध्ये कटिंग इन्चार्जच्या पदावर होता. विशेष म्हणजे डिसेंबर महिन्यातच काही कारणांवरून लड्डा इंगोलेला ओरडले होते आणि त्याचा राग मनात धरून इंगोलेनं ही टीप दिल्याची माहिती आहे. संतोष लड्डांच्या 5.5 किलो सोन्याच्या दरोड्यामध्ये आतापर्यंत 10 जण अटकेत आहेत. मात्र गुन्ह्याची उकल झाली असली तरी प्रत्यक्षात एवढं सोनं कुठे गेलं याचा शोध अजून मात्र लागलेला नाहीये. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी कृष्णा केंडे सध्या आपल्या सोबत आहे. कृष्णा, आता या प्रकरणात अनेक नवनवीन खुलासे होत आहेत, नवीन नवीन माहिती आता समोर येते, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
महाराष्ट्राला हादरून आणि छत्रपती संभाजीनगरला हादरून सोडणारा हा दरोडा होता, कारण यामध्ये तब्बल 5.5 किलो सोनं गेलेलं होतं आणि सोन्याची आणि रोख रकमेची टीप कुणी दिली हा जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला होता त्याचं उत्तर आता पोलिसांना मिळालेलं आहे. आणि 20 वर्षापासून कंपनीमध्ये काम करणारा सोबतचा वर्गमित्र, आपल्याच गावचा एक तरुण ज्याला त्यांनी इथे आणलं, नोकरी दिली, घरामध्ये प्रवेश दिला, सगळ्या घरामध्ये प्रवेश होता, घरात काय होतं, कुठे होतं, कसं होतं या सगळ्याची माहिती ज्याला होती असा बालासाहेब इंगोले हा यातला मुख्य टीप देणारा व्यक्ती आहे. का टीप दिली त्याचंही या ठिकाणी उत्तर आपण सांगूया. डिसेंबर महिन्यात एक छोट्याशा कारणाहून, ते कारण देखील या ठिकाणी सांगतो, लड्डा यांच्या वडिलांचं निधन झालेलं होतं आणि त्यावेळी हा जो इंगोले आहे तो न सांगता कंपनीतच त्यांना भेटायला गेला. कर्मचाऱ्यांनी तुम्ही कंपनीत गैरहजर आहेत म्हणून त्याला या ठिकाणी म्हटलं, फोन त्यांनी उचलले नाहीत आणि फोन केल्यानंतर तुम्ही का गैरहजर आहात असं विचारल्यानंतर उलटपक्षी त्याला शिव्या दिल्या आणि हे लड्डाला 1.25 महिन्यानंतर कळाल्यानंतर लड्डा त्याला म्हणाले की तुमच्यापेक्षा वरिष्ठ आहेत असं त्यांच्याशी वागणं योग्य नाही, तुम्ही त्यांची माफी मागा असं सांगितल्याचा राग त्याच्या मनामध्ये होता आणि त्यांनी हे सर्व कृत्य घडून आणलं. आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये 10 आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही टीप कशी कशी पुढे होत गेली हे देखील सांगतो. बाळासाहेब इंगोलेने ही टीप जी दिली ती अविनाश जाधवला दिली, अविनाश जाधवनी गंगाधर गोरडेला दिली, गंगाधर गोरडेनी महेश गोरडेला दिली आणि मग ती टीप शिंदेपर्यंत पोहोचली. यातला जो आरोपी आहे महेश गोराडे आणि शिंदे या दोघांनी तिथे रेकी केली. शिंदे आणि यातला जो एन्काउंटर झालेला आरोपी आहे अमोल आणि त्याचबरोबर दुसरा जो आरोपी यामधला आहे ज्याच्यावरती अंबादास दानवेंनी आरोप केले, या सगळ्यांनी या ठिकाणी तिथं रेकी देखील केली आणि त्यानंतर यांची एक बैठक झाली, सर्वांची प्लॅन आखला गेला आणि हा दरोड्याचा प्लॅन या ठिकाणी पुढे हा सक्सेस झाला. या सगळ्यानंतर आता उकलखरी झाली आहे की यातला मुख्य टीप देणारा कोण आहे, तो वर्गमित्र आणि अत्यंत जवळचा विश्वासू व्यक्ती या ठिकाणी निघालेला आहे. मात्र या सगळं असलं तरी एक प्रश्नाचं उत्तर जे आहे ते अजूनही निरुत्तरित आहे की सोनं कुठं आहे. यावर पोलिसांचं उत्तर आहे की आम्ही लवकरात लवकर सोनं देखील या ठिकाणी हस्तगत करू. सिद्धेश.
धन्यवाद कृष्णा, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता नवनवीन आणखी कुठले कुठले खुलासे